नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी ई केवायसी कशी करायची त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच बहिणींनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर जर तुम्हाला सोळा हप्ता भेटला असेल तर बहिणींनो या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचं नाव सांगायचं, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगायचं आणि सोळा हप्ता कधी आलाय ते पण सांगायचं. ठीक आहे बहिणींनो. तसेच ज्या बहिणींची ई केवायसी सक्सेसफुली सबमिट झालेली आहे त्या बहिणींनी सुद्धा कमेंट करायचं आहे. कारण बहिणींनो, ज्या बहिणीने ई केवायसी सक्सेसफुली सबमिट केलेली आहे त्या बहिणीलाच हा सतरावा हप्ता, जो येणारा सतरावा हप्ता आहे तो भेटणार आहे. कारण अठरा नोव्हेंबर नंतर ई केवायसी होणार नाही आणि अठरा नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला हा सोळावा हप्ता भेटलेला आहे. ज्या बहिणीची ई केवायसी नाही झाली त्यांना पण हा सोळा हप्ता भेटलेला आहे. पण आता सतरावा हप्ता हा अठरा नोव्हेंबर नंतरच भेटणार आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. तर बहिणीनो, सतरा नोव्हेंबर नंतर ई केवायसी होणार नाही आणि त्यानंतर कोणत्याही बहिणीला, ज्या बहिणीची ई केवायसी नाही झाली त्या बहिणीला पुढचे हप्ते भेटणार नाही. त्यामुळे बहिणीनो, ज्या पण बहिणींची ई केवायसी नाही झाली त्यांनी ई केवायसी करून घ्यायची आहे. मी तुम्हाला फक्त दोनच मिनिटात जे काय आपले ई केवायसीचे तीन स्टेप आहे ते मी तुम्हाला सांगतोय. तर मी माझी स्क्रीन शेअर करतोय, ते नीट आणि काळजीपूर्वक बघायची आणि लगेच ई केवायसी करून घ्यायची. आणि सर्वात मोठी खुशखबर अशी आहे बहिणीनो, ई केवायसी जी लिंक आहे ती सुलभतेने चालत आहे. रात्रीची वाट बघावी नाही लागणार तुम्हाला, आता तुमची ई केवायसी दिवसातच होऊन जाईल. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो मी तुम्हाला सांगतो ई केवायसी कशी करायची. ठीक आहे बहिणीनो.
तर बघा बहिणीनो, लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे. तुम्हाला इथं दिसत असेल, त्याच्यावर क्लिक केल्यावर लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. ते प्रायव्हसी तुम्हाला दाखवू शकत नाही आधार कार्ड नंबर, त्यामुळे बहिणीनो लाभार्थीचं जे काय आधार कार्ड नंबर आहे ते टाकायचं आहे. खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. मी मोबाईलमध्येच ई के वाय सी करत आहे बहिणीनो, आणि जर तुमच्याकडे लॅपटॉप असला तर बहिणीनो तुम्ही लॅपटॉपमध्येच ट्राय करा. ठीक आहे बहिणीनो. हे बघा बहिणीनो, नवीन पेज ओपन झालेलं आहे. इथे डायरेक्ट त्यांनी सांगितलेलं आहे की वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड. ठीक आहे बहिणीनो. तर या बहिणीचे वडील आहेत, तर मी या बहिणीच्या वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकत आहे. ठीक आहे बहिणीनो. आणि ज्या बहिणीचे पती असतील त्यांनी पतीचं टाकायचे आहे. ठीक आहे बहिणीनो. तर आधार कार्ड नंबर टाकल्यावर खाली तुम्हाला कॅप्चा दिसत असेल, तो कॅप्चा टाकायचा आहे. Six eight two seven zero eight हा कॅप्चा टाकलेला आहे. तो कॅप्चा टाकल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन दिसत असेल मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे बहिणीनो. तर लोड होत आहे बहिणीनो, असं नाही की ई के वाय सी होणार नाही, ई के वाय सी होणारच आहे बहिणीनो. लोड होत आहे. ठीक आहे बहिणीनो. लोड झाल्यावर नवीन पेज ओपन होईल बहिणीनो ओ टी पी टाकण्याचा. अजून लोड होत आहे, तर आपण वाट बघूया बहिणीनो. स्किप करायचं नाही आहे बहिणीनो, इथपर्यंत प्रोसेस आलेला आहे. हे बघा बहिणीनो, ओ टी पी आलेला आहे. मी या बहिणीच्या वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकला होता आणि ओ टी पी आलेला आहे. त्या या बहिणीचे पती वारले आहे, त्यामुळे या बहिणीचा मी वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकला आहे. ठीक आहे बहिणीनो. तर जो काही ओ टी पी आहे तो मी इथं टाकत आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा याच्यावर क्लिक केल्यानंतर लास्ट स्टेप ओपन होईल. थोडं लोड होत आहे.
ई के वाय सीची लास्ट स्टेप ओपन होईल, तिथं फक्त आपल्याला होय की नाही सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, लोड होत आहे, थोडा वेळ घेणार पण बहिणीनो तुमची ई के वाय सी होऊन जाईल, तुम्ही फक्त प्रतीक्षा करायची. ठीक आहे बहिणीनो, हे बघा बहिणीनो, थर्डवाली जो काही स्टेप आहे ती ओपन झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे जे काही होय की नाही ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी पटापटा करून घेतो. तर बहिणीनो होय, मी सगळे दोन्हीकडे होय करून उपरोक्त क्रमांक खाली एक तुम्हाला बॉक्स दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून सबमिट करा, याच्यावर क्लिक करतो. हे बघा बहिणीनो, न लोड होता न टाईम घेता लगेच E K Y C successfully submit झालेली आहे. ठीक आहे बहिणीनो.
तर बहिणीनो तुम्ही बघितलं असेल लगेच आपली ई केवायसी झालेली आहे. पाच ते दहा मिनिटात आपली ई केवायसी झालेली आहे, तुम्ही बघितलं असेल. पण बहिणीनो, ज्या बहिणींचे वडील वारलेत, पती वारले, त्यांनी ई केवायसी कशी करायची? आता तुम्ही बघितलं असेल, मी जेव्हा ई केवायसी केली होती तुम्ही बघितलं असेल, ई केवायसी करताना फक्त तिथं वडील आणि पतीचाच ऑप्शन तुम्हाला दिसला असेल. सेकंड स्टेपला जेव्हा आपण लाभार्थीचा आधार कार्ड देऊन ओ टी पी देऊन मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून ओ टी पी पाठवतो आणि ओ टी पी आल्यावर आपण सेकंड स्टेपवर जातो. सेकंड स्टेपवर तुम्ही बघितलं असेल वडील आणि पतीचाच ऑप्शन होता, वडील आणि पतीचाच ऑप्शन होता. मग त्या बहिणीने कोणाचा तिथं आधार कार्ड टाकायचं याबद्दल बहिणीनो अजून सरकारने काही अपडेट दिलेला नाही. तसेच बहिणीनो सर्वात महत्वाची गोष्ट तर अशी आहे बहिणीनो, ई केवायसी साठी फक्त दहा ते बारा दिवसच राहिलेले आहे. पण बहिणीनो अजून सरकारने याबद्दल काही अपडेट दिलेला नाही. बहिणीनो बऱ्याच बहिणीचा हा प्रश्न असेल, मी रोज याबद्दल व्हिडिओ बनवत आहे. तर बहिणीनो मी रोज हा व्हिडिओ का बनवतोय, कारण मला हा प्रश्न जो काय प्रश्न आहे, ज्या बहिणीचे वडील नाही पती नाही त्यांनी ई केवायसी कशी करायची हा जो प्रश्न आहे तो मला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, त्यामुळे मी रोज या टॉपिकवर व्हिडिओ बनवतो, कारण बहिणीनो ही लाडकी बहीण योजना गरीब बहिणींसाठी आहे. सरकारची पण हीच मोहीम होती की या योजनेचा लाभ गरीब बहिणीला भेटावा. तर बहिणीनो ज्या बहिणीचे वडील नाही पती नाही, खरं म्हणजे तीच बहीण या योजनेसाठी पात्र आहे आणि त्याच बहिणीला या योजनेची खरं म्हणजे गरज आहे. जर तुम्हाला पण माझं हे बोलणं पटत असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचे. ठीक आहे बहिणीनो, तसेच मी भरपूर मागण्या केलेल्या आहे सरकारकडे आणि ते मागण्या मागण्या पूर्ण पण झालेल्या आहेत आणि ही पण मागणी मी सरकारकडे करत आहे. तर बहिणीनो ही पण मागणी पूर्ण होणारच आहे. अजून दहा ते बारा दिवस बाकी आहे बहिणीनो, सरकार काही ना काही अपडेट देणारच आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो तुम्हाला खोटं वाटत असेल तर बहिणीनो जेव्हा सोळावा हप्त्याचा जी आर आला होता तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात तुम्हाला सोळावा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मी सांगितलं होतं, तुम्ही बघू शकता, माझे माझ्याकडे प्रूफ आहे बहिणीनो, या तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही तिथे व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे बहिणीनो, आणि तुम्ही बघितलं असेल तर बहिणीनो चार नोव्हेंबर चार नोव्हेंबर या नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यात शनिवारीच हा हप्ता बहिणीच्या खात्यात जमा झालेला आहे. अशाच बहिणीनो अशा खरी बातम्या आपल्याकडे असतात. ठीक आहे बहिणीनो, अशा खऱ्या गोष्टींसाठीच आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच दुसरी महत्वाची गोष्ट बहिणीनो, ज्या बहिणीने ई केवायसी केली नाही त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या, कारण ई केवायसी केल्यानंतरच तुम्हाला सतरावा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे बहिणीनो, आणि बहिणीनो सर्वात महत्वाची गोष्ट अशी बहिणीनो, जर तुमच्या राशन कार्डमध्ये मेन व्यक्ती तुमची आई असेल तर बहिणीनो तुम्ही तुमच्या आईचा आधार कार्ड देऊन ई केवायसी करू शकता. ठीक आहे बहिणीनो, आणि बहिणीनो, तुम्हाला हात जोडून विनंती करत आहे बहिणीनो, तुम्ही ई केवायसी चुकवू नका. मी भरपूर बहिणींना सांगितलेलं आहे, मी तुम्हाला हात जोडून विनंती पण करतोय बहिणीनो, तुम्ही ई केवायसी चुकवू नका. बातम्यामध्ये पण आलेलं आहे बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी अजून ई केवायसी नाही करावी, त्यांनी थांबणे योग्य राहील असं बातम्यामध्ये सुद्धा आलेलं आहे. पण बऱ्याच बहिणींना घाई झाली आहे, बऱ्याच बहिणींना चिंता झाली आहे आणि त्यांनी चिंता चिंतामध्येच त्यांच्या भावाचा बहिणीचा आधार कार्ड देऊन त्यांनी ई केवायसी केलेली आहे आणि ई केवायसी सक्सेसफुली सबमिट पण केलेली आहे. ई केवायसी सक्सेसफुली सबमिट होती, पण पुढे गेल्यावर जेव्हा तिची पडताळणी होती तेव्हा तुमची ही ई केवायसी रद्द करण्यात येते. कळते बहिणीनो? त्यामुळे कोणत्याच बहिणीने चुकीची ई केवायसी करायची नाही. येणाऱ्या दिवसात याच्यावर काही ना काही तोडगा देण्यात येणार आहे. ठीक आहे बहिणीनो, अजून दहा ते बारा दिवस आहे बहिणीनो. ज्या बहिणीची ई केवायसी नाही झालेली आहे त्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरला असेल आणि लवकरात लवकर जाऊन ई केवायसी करून घ्यायची आहे. ज्या बहिणीला ती लिंक सापडत नाहीये त्या बहिणींसाठी, त्या बहिणीला मी हेच सांगतो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचे आणि लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, काहीही त्रास झाला तुम्हाला जर ई केवायसी करताना काही त्रास झाला तर बहिणीनो आपलं टेलिग्रामचे चॅनल आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, जायचे त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे आणि तुम्हाला काही त्रास झाला तुम्ही तिथे विचारू शकता, तुम्हाला लगेच रिप्लाय भेटेल. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो, कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाही. ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्या बहिणीने काळजी घ्यायची नाही आणि चुकीची ई केवायसी करायची नाही. ठीक आहे बहिणीनो, या गोष्टीची तुम्ही या गोष्टीचं तुम्ही भान ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो. आणि तसेच ज्या ज्या बहिणीला हा सोळावा हप्ता भेटला आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचे, जिल्ह्याचं नाव सांगायचे आणि किती वाजता आले ते पण सांगायचे. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो, लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.